नाशिकमध्ये आयशर व मारुती ब्रेझा कारचा भीषण अपघात. नाशिकच्या सिडको लेखा नगर परिसरातील 4 जणांचा जागीच मृत्यू, दोघांची प्रकृती गंभीर. नाशिक मुंबई राष्ट्रीय महामार्गावरील आडगाव दत्त मंदिर येथे आयशर व मारुती ब्रेझा कारचा शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास या दोन वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात नाशिकच्या सिडको लेखा नगर परिसरातील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोघांची प्रकृती गंभीर असल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आयशर चालकाचे नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आयशर विरुद्ध दिशेनं येत असताना वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यानं समोरून येणाऱ्या ब्रेझा कारनं आयशरला समोरून जोरदार धडक दिल्यानं हा अपघात घडला आहे. या अपघातात गाडीतील मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत पडून होते, तर मारुती ब्रेझा गाडीचा अक्षरशः चकनाचूर झाला होता. अपघात इतका भयानक होता की अपघाताची दृश्य मन हेलावून टाकणारी होती. नाशिकच्या आडगाव परिसरात झालेल्या भीषण अपघातात नाशिकच्या सिडको येथील 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून आयशर गाडी डिवायडर ओलांडून मारुती ब्रेझावर समोरून जोरदार आदळल्यानं भीषण अपघात झाला आहे. अपघातात मयत इस्मांचे मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत असून गाडीचा अक्षरशः चकनाचूर झाला आहे. ही दृश्य मन हेलावून टाकणारी आहे आणि विचलित करणारी होती. यावेळी नागरिकांनी अपघातस्थळी मोठी गर्दी केली होती. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news channel, Nashik.